तर मित्रांनो ह्यो बघा कोकम. आता ह्यो भिरंड आपण खाऊन बघूया. लहान असताना आमच्या शाळेकडे पण रतांब्याची झाडं होती, तर आम्ही शाळेत जाताना मीठ घेऊन जाऊ सोबत आणि हे अशी पानं खाऊ त्याच्यासोबत, आंबट पाना म्हणून मस्त लागत. हे बघा रतांबे, अच्छा तांबूस जल्ले पण काढ. हा
हम्म. सगळे काढू हिरवे पण.
हम्म काढ. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आज मी आणि करण दोघा जण इलो जंगलामध्ये रतांबे म्हणजेच भिरंड काढूक. अर्थातच ते का आणि या पण म्हणतात कोकम, कोकम काढू गेलो.
कोकम.
त्याची आपणाक आमसूल बनवची आहेत, म्हणजेच सोला बनवची आहेत आणि आगळ पण बनवतो. तर त्यासाठी आता आम्ही रतांबे काढतलो.
होते
ती हिची पिशवी घे फक्त एक हातातली.
हाताची.
तर आता करण झाडावरती चढतलो, कारण झाड आता बारीक हा आणि मी चढले तर मोडतला झाड. बघू शकताय दोन तीन झाडं होती आणि त्याच्यावरती हे रतांबे लागलेले आहेत. आणि ह्या बाजूक बघू शकता ही बारकी बारकी जी झाडं दिसतात तर ती रतांब्याचीच झाडं आहेत. ह्या पण लहान असताना आमच्या शाळेकडे पण रतांब्याची झाडं होती, तर आम्ही शाळेत जाताना मीठ घेऊन जाऊ सोबत आणि हे अशी पानं खाऊ त्याच्यासोबत, आंबट पाना म्हणून मस्त लागत. आंबट लागतात पण भारी लागतात मिठासोबत. हे बघा रतांबे, अच्छा तांबूस जल्ले पण काढ. हा
हम्म. सगळे काढू हिरवे पण.
हम्म काढ. पिकतले ते, पिकत घालू काय. एकदम बारके फांदेर जाऊ नको पडशीत. तर मित्रांनो ह्यो बघा कोकम. आता ह्यो भिरंड आपण खाऊन बघूया. तर मित्रांनो बघू शकताय ह्याची जी साल असतात तर त्याच्यापासून आमसूल बनता, म्हणजेच जा आपण माशामध्ये वगैरे घालतो कोकम म्हणून, तर ता याच्यापासून बनता, कवरपासून. आणि ह्यो बियो असतात आतमध्ये तर त्याचो आगळ बनता, आगळ. आणि बियाच्या वरची जी कवर असतात ती मस्त लागता, पांढरो भाग असता तो. आम्ही लहानपणी पण खाऊया, मस्त टेस्टी लागता. फक्त बियो तेवढं टाकू होय. तर मित्रांनो मी आपण झाडावरती चढलोय आणि करणपेक्षा पण उंच झाडावर मी चढलोय. आता काढूक सुरुवात करूया आपण.
हे बघा भरपूर होत भिरंड, मस्त पिकले होत. पण याची सोला कशी होतात आपणाक माहिती नाही, कारण आमच्या घराकडे पण होत आमचे भिरंड, पण ते त्याची सोला केल्यावर खराब खराब होतात असं मी ऐकलंय. बारीक झाडावरती मी चढलोय आणि हे करा ना गावतात ना,
हम्म.
वारा पण सुटला, ते काय पडू शकणारच नाही लहान असल्यामुळे, काढायचं.
हम्म.
हे बघा भरपूरच भिरंड. तर करणला एवढी पिशवी भरून गावली आहेत आणि आता काढता तो. आणि माझी पण अर्धी पिशवी भरली आहे, अर्धी म्हणजे थोडीफार जड लागतं आता हातात,
हम्म, ही पण.
ती पण जड झाली.
हा.
अजून बरेच भिरंड काढूचे बाकी आहेत, या बाजू पण खूप आहेत. आणि खालच्या बाजू खंय उरा ना काहीतरी, हां त्या कोपऱ्यावरती खाली दिसतात काळा उरण म्हणजेच मुंग्यांचा वारुळा. तर मित्रांनो खाली उतरलंय कारण ही पिशवी जड झाली. आता ही पिशवी ओततंय खाली आणि मग परत चढतंय झाडावर, जड लागावं तिला. हे बघा एवढे भिरंड गावले आपल्याला. करणची पण पिशवी भरली आणि तो पिशवी खाली देवसाठी उतारता.
ठीक आहे.
खाली दे अजून, अजून खाली दे, वयच खाली
सोडू?
सोड. तर याची पण पिशवी भरलेली आहे, आता ही उतरून घेऊया आपण. हे बघा बरेच गावलेत. ठीक आहे, आता दुसऱ्या फांदीर जा.
हम्म. पायात अडकव.
घे, फाटली आहे पिशवी ती.
हम्म.
त्या दुसऱ्या फांदीवर जा. आता ही फांदी आणि ही फांदी झालेली आहे ह्या दोन्ही झाडा. आता या तिसऱ्या झाडावर चढवचा, त्याच्यावर पण भरपूर लागलेत. भिरंड काढताना खाली पण पडलेत थोडेसे, तर ते आता आपण गोळा करूया, कारण वातावरण झाला पावसाचा. आता थोड्या वेळानं पाऊस पण पडात. ह्या बघा उरबडला, काठी उरबडली पायाक. घेऊन या. तर ही अर्धी पिशवी हा, अर्धी आणणार रे हां तेवढी व्हायची हा.
अर्धी वाशी.
आणि हे सगळे भिरंड आता आपण भरूया पिशवीत. साडेपाच वाजले होते आता, तरी बऱ्यापैकी गावले, आमका एक्सपेक्ट पण नव्हते एवढे गावते तसं, पण मस्त गावले. कचरा टाकू नका,
हम्म. घराकडे नेऊन आपण परत साफ करत करतो.
तरी पण कचरा टाकू नको.
मुंग्यो पण इलो लगेच.
मुंगळे येलो हम्म, या बघा मुंगळे येलो ते का. घराकडे गेल्यावर आपण ह्याचं आगळ आणि सोलाबिला काय काय बनवतात ता बघूया. तू काय येतं रे बनव?
नाही.
आजी बनाय पहिले आमची.
हम्म.
घराकडे पहिले आमच्या भिरंड होते भरपूर. आजी भिरंडच होणार का, आणि आम्ही रतन बेवनो भिरंड काढूक जाऊ खंय.
कोकणी भाषेत
हे कच्चे भिरंड आणि ह्यो एक पिक्को.
हिरवे जे दिसतात ते.
हम्म मोगळे लय इलेत.
हम्म.
हे घे. तर मित्रांनो आमका एवढे भिरंड गावले आहेत फायनली. हे बघा भरपूर आहेत. चल गुंडाळते का?
असं गोंधळ.
हम्म बऱ्यापैकी आहेत बघा, जवळपास अर्धी पिशवी गावली आहेत.
पकड.
जड आहेत ना?
हा.
चल तर मित्रांनो एवढ्या दूर इलो पण काम झालं आपला. एवढे भिरंड गावले आहेत अर्धा पिशवी. तसे पण घराकडे टाइमपास करणं असतं, त्यापेक्षा ह्या बरा झाला. कसं वाटलं रे तुका?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं. आणि आता जवळपास साडेपाच पावणे सहा झाले, मगाशी काहीतरी साडेपाच झाले. आता बाईकवरती ह्या वजा ठेवूया आणि सुटूया घराक. आणि नंतर पप्पाने हांव बघू याची सोला कशी करतात. जर सोला बनवल्यानंतर नक्कीच मी आता तो व्लॉग बनवेन आणि तुमका दाखवेन. हे घे. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सण राहा. Bye bye.
Bye bye.